घोषणाबाजी, तोडफोड, दगडफेक आणि लाठीचार्ज. विशाळगडावर भर पावसात नक्की काय काय घडलं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
मला सांगायला, अहो बाबा, मी सुद्धा तुमच्यातला शिवभक्त आहे. मी शिवभक्त आहे तुमच्यासारखा. मला सुद्धा या शिवाजी महाराजांनी, ज्या शिवाजी महाराजांसाठी या विशाळगडनी रक्षण केलं, या शिवाजी महाराजांनी या ज्या विशाळगडाने, या विशाळगडाने या शिवाजी महाराजांचं रक्षण केलं, या विशाळगडाने स्वराज्याचं रक्षण केलं.
विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांसह माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण मुक्ती आंदोलन सुरू करण्यात आलं. मात्र या आंदोलनादरम्यान परिसरातील वाहनांची, घरांची तोडफोड करण्यात आल्याने आंदोलनाला हिंसक वळण लागलं. या घटनेनंतर आता पोलिसांकडनं गुन्हे दाखल करायला सुरुवात झाली आहे. तत्पूर्वी हे प्रकरण आहे तरी काय ते पाहूयात. विशाळगडावर सुमारे 158 अतिक्रमण आहेत. यापैकी 6 अतिक्रमणांबाबत न्यायालयात वाद सुरू आहे. त्यामुळे हे न्यायालयीन वाद सुरू असलेले अतिक्रमण सोडून अन्य अतिक्रमण काढण्यात यावी यासाठी गेल्या काही दिवसांपासून शिवभक्तांकडनं विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात येत होती आणि याच मागणीसाठी रविवारी 14 जुलैला काही शिवभक्त थेट अतिक्रमण हटवण्यासाठी विशाळगडावर पोहोचले. मात्र यावेळी आंदोलनाला हिंसक वळण लागलं. संतप्त जमावाने गडाच्या शेजारीच असलेल्या गजापूर या ठिकाणी काही घरदारांसमोर लावलेल्या गाड्यांवर दगडफेक केली, गाड्या उलथून टाकल्या, अनेक घरांचं नुकसान देखील केलं. यावेळी तलवारी, कोयते, कुदळ या शस्त्रांचा वापर करण्यात आला. त्यामुळे या परिसरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. ही परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांची दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनाला लागलेल्या हिंसक वळणामध्ये पोलीस अधिकाऱ्यांसह 9 कर्मचारी जखमी झाले. यामध्ये गेल्या आठवड्यात संभाजीराजे छत्रपती यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांनी अतिक्रमण हटवण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे या घटनेनंतर या आंदोलनाच्या नेतृत्व करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात असल्याची माहिती समोर येत आहे. अखेर या प्रकरणी पत्रकार परिषद घेत संभाजीराजेंनी सरकारचे कान देखील टोचले.